नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News.
घरफोडी चोरी करणारे शिकलकर टोळीतील चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 39,53,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व घरफोडी करणारे चोरी करण्याकरिता वापरण्यात येणारी टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहन हस्तगत करण्यात आले. ठाणे पोलीस आयुक्तालय व नवी मुंबई आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. समांतर तपास गुन्हे शाखा पुणे घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये CP Shekhar Bagade यांचे परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये 40 गुन्हे उघडकीस आले आहेत. 40 गुन्ह्यामध्ये अद्याप 4 आरोपींना अटक करण्यात त्यांच्याकडून जवळपास 39,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असे मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विजयसिंह जुनी, सोनूसिंह जुनी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे असे 4 आरोपींना अटक करण्यात आले आहे. त्यापैकी विजयसिंह जुनी आणि सन्नी सरदार हे दोन्ही आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन्ही आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून अजून काही चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.